मानसीचा आज आपल्या सासरी पहिला दिवस होता भावजय ननंद काकी सर्वजणी मस्करी करून हसत होत्या अक्षय खोलीत येताच सुधा काकीने त्याचा कान ओढत म्हटले अरे लब्बाडा थोडेही थांबवत नाही का तुला आयुष्यभराची सोबत आहे थोडा धीर दर मानशीने बघितले की सर्वजण थट्टा मस्करी करत होते मात्र अक्षयच्या आई म्हणजे मानशीची सासू माधुरीच्या चे चेहऱ्यावर कुठलेच भाव नव्हते महागडे कपडे आणि दागदागिने घालूनही ती अतिशय सर्वसाधारण दिसत होती मानशी आणि अक्षतचे लग्न धुमधडाक्यात झाले होते कुंदन हार आणि मोत्यांच्या रंगाच्या घागरा चोळीत मानशी अतिशय सुंदर दिसत होती तर क्रीम रंगाच्या शेरवानीत अक्षतही अक्षतही देखणा दिसत होता दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत संपूर्ण घर रिकामे झाले आता घरात फक्त मानशी अक्षत अक्षतची मोठी बहीण निधी आणि अक्षयचे वडील विनोद आणि आई माधुरी होते दुसऱ्या दिवशी मानशीला पाच परतवण्यासाठी माहेरी जायचे होते कोणती साडी नेसायचे हे ती ठरवत होती थो तेवढ्या तिला वाटले की सासूबाईंनाच विचारूया त्यानंतर हातात साड्या घेऊन ती सासूबाईकडे गेली आई सांगा ना पिवळ्या आणि नारंगी रंगापैकी उद्या कोणती साडी नेसू तिने विचारले मानसी बाळा तुला जी चांगली वाटेल ती नेस पण हा नारंगी रंग तुझ्यावर खुलून दिसेल तितक्यात विनोद रागाने म्हणाले तू तर आड्यानेच राहिलीस डोळ्यांना खुपणारा हा रंग थंडीत चांगला वाटतो एप्रिल महिन्यात नाही माधुरी एकदम गप्प बसल्या विनोद म्हणाले मानशी बाळा तू निधी ताईला विचार मानशीला आपल्या सासऱ्यांचे सासूबाईशी अशी वागणे अजिबात आवडले नाही सोबतच तिला अशी भीती वाटू लागली की अक्षरचा स्वभावही त्याच्या वडिलांसारखा असला तर काय करायचे शेवटी मुलामध्ये वडिलांचे थोडेफार गुण असतातच दुसऱ्या दिवशी मानशी पिवळ्या रंगाची शिपॉनची साडी नेसून गेली माधुरी यांनी सकाळी बटाट्याची भाजी आणि मूग डाळीचा हलवा बनवला होता निधी म्हणाली आई तू आम्हाला लठ्ठ करणार असे वाटत आहे अक्षत रागाने म्हणाला आई किती वेळा सांगितले आहे की डाईटसाठीचे पदार्थ बनवत जा विनोद म्हणाले तुझी आई हे सर्व कोठून शिकणार तिला स्वतःच्या कमरेचा घेर वाढवण्यातच धन्यता वाटते तितक्यात मानशी म्हणाली मी तर इतका सुंदर नाश्ता पहिल्यांदाच खाल्ला आहे मानशीचे केलेले कौतुक ऐकून माधुरीचा चेहरा खुलला त्यानंतर अक्षत आणि मानशी पंधरा दिवसांसाठी हनुमनला गेले त्यावेळी माधुरीचे अशा लक्षात आले की अक्षतच्या घरून एकतर त्याचे वडील किंवा बहीणच फोन करतात अक्षत आणि मानशी गोव्याहून परत आले तेव्हा निधी ताई तिच्या सासरी निघून गेली होती मानशीने गोव्याहून आणलेल्या भेटवस्तू सासूबाईंना दाखवल्या मानशी सासू सासऱ्यांसाठी टी शर्ट आणि सासूबाईसाठी गॉगल घेऊन आली होती माधुरीसाठी आणलेल्या भेटवस्तू पाहून विनोद म्हणाले मानशी बाळा हे काय घेऊन आलीस तू तुझ्या सासूबाईसाठी माधुरीने गॉगल कधीच घेत घातलेला नाही इतकी वर्षे शहरात राहूनही ती थोडी थोडीशीही बदललेली नाही ती काय गॉगल लावणार मानशी म्हणाली आहो बाबा आधी लावला नाही तर कुठे बिघडले आता लावेल की दुसऱ्या दिवशी विनोद अक्षय कामावर गेले मानशीकडे अजून सात दिवसाची सुट्टी शिल्लक होती ती स्वयंपाकघरात गेली तर तिथे सासूबाई बेसनाचे लाडू बनवत होत्या माणसीकडे पहा त्या स्मित हास्य करत म्हणाल्या बाळा तुला बेसनाचे लाडू आवडतात ना तेच बनवत आहे मानसी लाडू खात म्हणाली सासूबाई खरंच तुमच्या हाताला खूपच चव आहे माधुरी निराश होऊन म्हणाली बाळा गेल्या तीस वर्षापासून जेवण बनवत आहे त्यामुळे जेवण चांगलेच बनवता आले पाहिजे ना मानशी म्हणाली आई तुम्ही खरंच खूप चांगले जेवण बनवता सर्वांनाच इतके चांगले जेवण बनवता येत नाही मानशीच्या लक्षात थी, आले की ती तिची सासूबाई घरकामात पारंगत होती पण ती अजिबातच नीटनेटकी राहायची नाही संध्याकाळ होताच माधुरी विनोद आणि अक्षतसाठी पोहे बनवू लागल्या तितक्यात मानशी तिकडे आली आणि म्हणाले आई मी चहा बनवते तुम्ही जा आणि तयार व्हा माधुरी म्हणाल्या कशासाठी तयार व्हायचं आहे मानशीने त्यांना नवीन ड्रेस दिला आणि म्हणाली तुम्हाला नि नीटनेटके पाहून बाबा खुश होतील विनोद आणि अक्षत घरी आले तेव्हा गरमागरम चहाचे घोट घेत अक्षत मानशीला त्याच्या कामावरील प्रोजेक्टबद्दल सांगू लागला विनोद यांनी माधुरीकडे एक तिरपा कटक्ष टाकला आणि टोमणा मारत म्हणाले माधुरी मीही तुझ्यासोबत कामावरील प्रोजेक्टबद्दल चर्चा करू शकलो असतो तर किती बरे झाले असते माधुरी डोळ्यातल्या असू लपवत पोत गेल्या कपडे बदलताना विचार करू लागल्या की विनोद यांनी आतापर्यंत कधीच तिला पत्नीचा सन्मान दिला नव्हता सतत तिला अडाणी म्हणायचे त्यामुळे आपण पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे याचाही माधुरी यांना विसर पडत होता रात्री मानशीला रावले नाही तिने अक्षतला विचारले बाबा सतत आईचा अपमान का करतात अगं बाबा खूप हुशार आहेत आणि आई बावटासारखी वागते त्यामुळे बाबा तिच्या असे वागतात अक्षतने सांगितले नंतर मानशीला मिठीत घेत म्हणाला की प्रत्येकजण माझ्यासारखा हिशेबा नसतोच की त्याला तुझ्यासारखी हुशार आणि सुंदर पत्नी मिळेल दुसऱ्या दिवशी जेव्हा माधुरी आणि मानशी एकट्या ते होत्या तेव्हा माधुरी म्हणाली आई तुम्हाला वाईट वाटणार असेल तर एक विचारू का तुम्ही बाबांची प्रत्येक गोष्ट का ऐकता माधुरी म्हणाली बाळा मी तुझ्यासारखी हुशार आणि सुंदर नाही शिवाय स्वतःच्या पायावरही उभी नाही मानशी म्हणाली तुम्ही सुंदर दिसता तुमचा बांधाही कम नाही आहे फक्त चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवायची गरज आहे माधुरी म्हणाली उगाच मस्करी करू नकोस माझी सासू ननन भावजय इतकेच नाही तर माझी मुलेही मला आड्याने समजतात मानशी म्हणाली आई तुम्हाला असे वाटते कारण तुम्ही तसा विचार करता तुम्ही जसा तुमच्याबद्दल विचार कराल तसंच दुसरेही करणार रात्री जेवताना मानशीने विनोद यांना विचारले की बाबा आपल्या आई खूप छान जेवण करतात आपण त्यांना एखादा व्यवसाय सुरू करून दिला तर विनोद हसत म्हणाले बाळा आजचे जग सादरीकरणाचे आहे माधुरीसारखे जेवण तर कोणीही बनवू शकते मार्केटिंग आणि इतर कामे कोण करणार तुझी सासूबाई कोणाच्या पुढ्यात साधे दोन शब्द बोलू शकत नाही तिने आयुष्यभर काहीच केले नाही मग आता एक्कावन्न वर्षाच्या वयात काय करणार दुसऱ्या दिवशी जेव्हा माधुरी स्वयंपाकघरात काम करत होती तेव्हा माणशीने व्यवसायासंदर्भातील सर्व आराखडा तयार केला तिने माधुरीचे स्वयंपाकघर नावाचा एक यूट्यूब चॅनल तयार केला त्यानंतर म्हणाली आई तुम्ही जे काही बनवाल त्याचा मी व्हिडिओ तयार करेन हळूहळू सबस्क्रायबर वाढतील आणि त्यातूनच लोकांना तुमच्या हातच्या चवीबद्दल समजेल शिवाय यातूनच तुम्ही तुमचे स्वतःचे उत्पन्न मिळवू शकाल माधुरी घाबरून म्हणाल्या बाळा मला हे जमणार नाही मानशीने खूपच आग्रह केल्यामुळे माधुरी तयार झाल्या मात्र घाबरून त्याच्या हातून सेवभाजी खर करपली माधुरी म्हणाल्या सांगितले होते ना तुला मी बावट आहे काहीच करू शकत नाही मानशी मात्र काहीच ऐकू घ्यायला तयार नव्हती संध्याकाळी म्हणाल्या आई सर्वात आधी तुम्ही तयार व्हा त्यानंतर काहीतरी साधा नाश्ता बनवा आपण या नाश्त्यापासूनच सुरुवात करू मानशीने कसा बसा गव्हाच्या पिठाचा हलवा बनवला मानशीने त्याचा व्हिडिओ तयार केला त्यानंतर तोच व्हिडिओ हो। आपल्या कार्यालयात आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केला सकाळपर्यंत माधुरीच्या व्हिडिओला दोनशे व्ह्यूज आणि तीन चार कमेंट्स मिळाले एकाने ते लिहिले होते बायको असावी तर अशी सुंदर सुशील आणि पाक कलेत निपुण मानशीने सांगितले बघा आई कितीतरी लोकांना तुम्ही बनवलेला नाश्ता आवडला दुसऱ्या दिवशी माधुरी स्वतःच पदार्थ बनवण्यासाठी तयार झाल्या या व्हिडिओ या नवीन व्हिडिओमध्ये त्यांच्या चेहऱ्यावर पहिल्यापेक्षा जास्त आत्मविश्वास दिसत होता सून मानशीसोबतचे ते सात दिवस कधी गेले हेच माधुरीला समजले नाही त्या सात दिवसात माधुरी हसायला आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिकल्या मानसी कार्यालयात जायची तयारी करत होती माधुरी तिच्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या बाळा आता त्या चॅनलचे काय होणार मानशी म्हणाली आई आपण दररोज संध्याकाळी एक व्हिडिओ बनवूया शिवाय कुणाच्याही मदतीशिवाय स्वतःचा व्हिडिओ कसा बनवायचा हे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकवेन माणशीकडून मिळणारे प्रेम आणि सन्मानामुळे माधुरी यांच्यातील आत्मविश्वास जागा झाला सतत त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य झळकू लागले हळूहळू माणसेच्या मदतीने त्या ऑनलाईन ऑर्डर घेऊ लागल्या आज माधुरी यांना त्यांचा दहा हजाराचा पहिला चेक मिळाला रक्कम छोटी असली तरी त्यातून आपण काहीतरी करू शकतो याची जाणीव माधुरी यांना झाली त्या व्यक्त होऊ लागल्या होत्या आड्याने बावट राहिल्या नव्हत्या आपल्या पत्नीचे बदललेले रूप पाहून विनोदही आश्चर्यचकित झाले अक्षेत म्हणाला आई सात दिवसात सुनेने तुझे कायापलट करून टाकला मानशी म्हणाली हुशार त्या त्या आधीपासूनच होत्या फक्त त्यांच्यातील आत्मविश्वास जागा करण्याची गरज होती माधुरी मात्र सर्वांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून एक नवीन पदार्थ तयार करण्याच्या तयारीला लागल्या होत्या कहाणी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि वरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा धन्यवाद